Pandharpur Karkamb रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
सातारा लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जिल्ह्यात भाजपने कंबर कसली आहे. निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी बैठकावर जोर धरला आहे. महायुतीचे जिल्हा संयोजक आमदार जयकुमार गोरे यांनी सबंध जिल्हा पिंजून काढायला सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने सातारा येथे भाजपच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक झाली. त्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले आणि पक्षाच्या विचाराने आणि महायुतीच्या माध्यमातून जिल्ह्यात काम अशा कशा पद्धतीने जबाबदारीने आपले काम पार पाडावे याबाबत मार्गदर्शन केले. तर संयोजक जयकुमार गोरे यांनी कोणत्याही परिस्थितीत वरिष्ठांना सातारा लोकसभेसाठी दिलेला उमेदवार बहुसंख्य मताने निवडून आणण्याचे आवाहन पदाधिकाऱ्यांना केले. महायुतीतील घटक पक्ष आणि पदाधिकारी यांच्याशी समन्वय ठेवणे व महायुतीच्या मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक महायुती जिल्हा संयोजक भाजप आमदार जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या प्रमुख उपस्थित सातारा येथे पार पडली. यावेळी सुनील काटकर, मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ, अविनाश कदम तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे संयोजक जयकुमार गोरे यांनी जिल्ह्यात भाजप पदाधिकाऱ्यांकडून सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. महायुतीतील घटक पक्ष आणि पदाधिकारी यांच्याशी समन्वय ठेवणे गरजेचे आहे. काम करीत असताना कोणताही गैरसमज निर्माण होणार नाही याची काळजी पदाधिकारी यांनी घेण्याची जबाबदारी असल्याचे त्यांनी सांगितले. त्याच पद्धतीने यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांच्या निवडणुकीसाठी विजयीसाठी ताकद लावणार असे प्रतिपादन केले आहे.